हे बघ हे बघ असा बनवत असते, समजा का? असा स्मूथ आहे बघ, सगळा स्मूथ आहे बघ. हे नाही ही रंडी बघा.
मी कार्तिक, यो गणपती. हाय,
यो ब्रह्मा, यो विष्णू आणि महेश.
सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा. आपला भावाचा चॅनल आहे, सबस्क्राईब करा. हा बघू शकता मागच्या वर्षीचा लालबाग बघू शकता. आपल्या कारखान्यातले गणपती सर्व मिनी केलेत. तर चला तुम्हाला दाखवतो मी लवडासूर. मी आता इथे गौर बनवतोय, पेंटिंग काम चालू आहे, बघू शकता.
हाय, मी अजित पाटील. येतो जीव धोक्यात टाकून दादरशी. काय सांगू,
तुम्ही इंट्रो इंट्रो मध्ये काय बोलणार? ए फ्लॅश मध्ये, फ्लॅश मध्ये इंट्रो दे, इंट्रो दे, इथं दे ना, इंट्रो दे, इंट्रो दे.
विचारशील तर काय तू
अरे तू स्वतःहून दे ना.
स्वतः वगैरे चालेल ना, प्रश्न तू विचारशील मी उत्तर देतो.
तू काय काय
आणि आपण आणि आपण बघूया, आपण आलो आहोत वंशिका आर्टमध्ये. त्याचे आपल्यासमोर आपल्याला काही दोन शब्द सांगणार आहेत ते म्हणजे कारखान्याचे खजी आपले म्हणजे की म्हणतात
ही आमची फॅमिली पहा.
आपले मॅनेजर, ते आपल्याला काही गणपती बद्दल सांगू शकतात.
हा मॅनेजर. हा
बघूया दादा, हा आपण सांगू हा किती फुटी गणपती,
काय बोलतो? केसावर फुगे.
दादा हा गणपती किती फुटे आहे
हा गणपती तुम्हाला ऍक्च्युली तसं बघितलं ना तर अडीच फुटी आहे आणि तुमच्या नजरेत बघितलं तर दोन फुटी पण आहे. तुमची जशी नजर असेल तशी. अजून काय?
आणि आपण सांगू शकता का या पब्लिकला याला केस बीस कसं मारतात?
आता याला काला कलर मारला तर केस, आणि केस जर विकले तर केसावर फुगे, फुगे घ्या फुगे.
आणि बघूया नाईटचं काम भरपूर असे करताना आपले गडगवरचे दादा. उद्या उद्या घे.